नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे, नागरी सरकारच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ऊस पिकाचं खोडवा नियोजन अशा पद्धतीने जर केलं तर तुम्हाला एकरी खोडव्यामध्ये सुद्धा 70 टनापर्यंत ते 80 टनापर्यंत ॲव्हरेज येऊ शकतं. संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ ऊस पिकाबद्दलच्या सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात की आता हा ऊस पिकाची कोणची जात आहे, तर ही 10001 जात आहे मित्रांनो. साधारण आपण फेब्रुवारी महिन्याच्या एंडला ह्या ऊसाची तोड केली होती. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा एंडला जरी तोड केली होती तरी आज हा ऊसाला 6 महिन्यामध्ये सुद्धा कमीत कमी 13 ते 14 कांड्यावर हा ऊस आहे आणि हा चौथ्या वर्षीचा ऊस आहे मित्रांनो, खोडवा ऊस आहे. तुम्ही बघू शकता की याचं नियोजन करताना आपण काय काळजी घेतल्या त्याबद्दल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. तर ज्यावेळेस मित्रांनो आपला ऊस फेब्रुवारी एंडला तुटून गेला तर त्यानंतर आपण काय केलं की ह्या ऊसाला 2 दिवस आपण थांबून दिलं. 2 दिवस उन्हामध्ये तळल्यानंतर पाचट कुटी करून घेतली मित्रांनो. पाचट कुटी ही अत्यंत महत्त्वाची केली आणि आपण दरवर्षीच करतो, तिन्ही वर्षे केली. त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब चांगल्या प्रकारे वाढलं. जमीन मेन गोष्ट काय भुसभुशीत राहिली, हवा खेळती राहिली, मुळ्यांचा विकास चांगला झाला आणि फुटवा सुद्धा बघू शकता तुम्ही किती प्रकारे एका बेटामध्ये मित्रांनो साधारण 12 ते 15 ऊसापर्यंत एका खोडकीला ऊस येतं आणि सर्व ऊसांची जाडी मित्रांनो एकदम चांगल्या प्रकारे आहे. तर काय नियोजन केलं होतं की ज्यावेळेस ऊस तुटून गेला मित्रांनो त्याच्यानंतर आपण त्याला कटर मारून घेतलं. कटर मारल्यामुळे काय झालं म्हणजे मल्चर घेतलं आणि पाचट सुद्धा भुगा झाला आणि जी खोडकी कट करायची आपली ती खोडकी सुद्धा कट झाली आणि ऊसाला एकदम चांगल्या प्रकारे त्यामुळे फुटवा आला. शेतकरी बंधू काय करतो की ज्यावेळेस ऊस तुटून गेलो त्यानंतर डायरेक्ट रान फोडतो आणि खत वगैरे नियोजन किंवा पाण्याचं चालू करतो आणि फुटवा मात्र कमी येतो. ऊसाची एकरी संख्या जर जास्त भेटली तर तुम्हाला नियोजन चांगलं भेटणार आहे. आणि शेतकरी बंधूकडून चुका काय होतात की नंतर भर खतं भरपूर देतात, फवारण्या करतात, पण त्याला म्हणाव तसा फुटवा किंवा तो येत नाही. सगळ्यात चांगला फुटवा मित्रांनो तुम्हाला ज्यावेळेस तुमचा ऊस तुटून गेल त्यानंतर एक वेळेस तरी का होईना कटर मारून घ्या. जे असं प्लेन कटर भेटतं मित्रांनो ब्लेडवरचं, ते कटर मारल्यानंतर तुम्ही ऊसाचं रान फोडा. आम्ही हे ज्यावेळेस शेत झालं त्यावेळेस मल्चरनी खोडवा कटर करून घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही ह्याला रान फोडून घेतलं. रान फोडल्यानंतर मित्रांनो याला पाणी वगैरे देऊन घेतलं आणि पाणी दिल्यानंतर खत दिलं. आधी खत दिलं नाही मित्रांनो. आधी का खत दिलं नाही की ऑलरेडी जमिनीमध्ये मित्रांनो ज्यावेळेस ऊस तुटला होता त्याला थोडासा वापसा येऊन दिला, त्याला ताण पडून दिला. एक 15 दिवसाचा ताण झाला की दुसऱ्या पाण्याच्या आधी आम्ही याला खत देऊन गेलं. खतामध्ये नियोजन करताना काय केलं की महागडे खतं अजिबात वापरले नाहीत मित्रांनो. मी पण जे पण ऊस शेतीमध्ये काही 2-4 गोष्टी शिकलोय त्या सगळ्या जे संजीव माने म्हणून आहेत मित्रांनो, अतिशय ऊसातले ओरिजिनल तज्ज्ञ आहेत आणि त्यांनीच कुठेतरी ऊसाचे खरं उत्पादन रेकॉर्ड ब्रेक घेतले 150 टनापर्यंत एकरला. त्यांचंच कुठेतरी मार्गदर्शन व्हिडिओ बघून, यूट्यूब बघून, त्यांची पुस्तकं मागून, त्यांच्या जे आहेत त्यांच्या किंवा विद्यापीठाला असेल शिफारस, त्या गोष्टी आपण बघितल्या. इतर कुणाचंही ऐकलं ना मित्रांनो. कधी पण तुम्ही विद्यापीठावर विश्वास ठेवा, आपले विद्यापीठ खरंच प्रामाणिक आहेत आणि चांगला रिझल्ट देणार आहेत, माहिती देणार शेतकऱ्याला. आपण सुद्धा तेच नियोजन केलं. नियोजन करताना ह्याला सुरुवातीला ज्यावेळेस खत दिलं त्यावेळेस 1846 एकरी 2 बॅग वापरल्या, त्यामध्ये 18% नत्र आलं आणि 46% स्फुरद आलं. जेवढा पाहिजे तेवढं नत्र. युरिया सेपरेट दिला मित्रांनो.
त्यामुळे युरियाची आपल्याला एक बॅगसारखी युरिया मिळून गेला आणि 46-46% 2 म्हणजे जवळपास 100% आपल्याला ह्याला स्फूर्ती मिळालं. आणि पोटॅशसाठी काय केलं मित्रांनो, एक 1600-1700 रुपयाला बाजारामध्ये 1600 रुपयाला पोटॅश येतं, त्यामध्ये 60% जे MOP आहे ते वापरलं. ते किती वापरलं, ह्याला एकरी एकच बॅग वापरलं. आमच्या जमिनीचं ज्यावेळेस मी 2-3 वर्षापूर्वी माती परीक्षण केलं होतं त्यावेळेस आमच्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण तर एकदम जास्त आहे, पण कमी प्रमाणामध्ये नत्र आहे आणि एकदम जी ओके प्रमाणामध्ये स्फूर्त आहे. जमिनीची तुम्ही कधी पण खताची जी शिफारस आहे ती माती परीक्षण करीत जा. 100-150 रुपयाला मित्रांनो तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी प्रयोगशाळा असते त्या ठिकाणी तुम्हाला होईल. त्याच्या आधीच तुम्ही किती दुकानदाराचं ऐकून खत देतात, कुणी सल्फर घेतं, मायक्रोन्यूट्रन वापरतं, सिलिकॉन वापरतं, दुकानदाराच्या भरती याच्यात मार्जिन लय. सगळ्यात खतात कमी मार्जिन कुठले असेल तर 1846 आहे आणि सगळ्यात जास्त अनुदान गव्हर्नमेंट केंद्र शासन फक्त DAP देतं, म्हणून DAPचा वापर करायचा. आणि एवढं शॉर्टेज DAP येतं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यापेक्षा उत्तर प्रदेश शेतकरी DAP खत लय वापरतात, आपण वापरत नाही तर का तर काय करायचं त्यापेक्षा मग घेतो 10-26 12-32-16. तुम्ही सोयाबीन ह्या पिकाला वापरा, पण ऊसासाठी DAP एकदम बेस्ट रिझल्ट देतं. DAP 2 bag टाकले, 1 बॅग पोटॅश टाकलं, हे नियोजन मित्रांनो केलं. त्याच्यानंतर पाणी याला दिलं. आमच्याकडे पाण्याचं प्रमाण जरा कमी तरी सुद्धा आम्ही काय ठेवलं की ह्याला कुठंच ठिबक ठेवलं नाही. आता शेतकरी बंधूकडून काय चूक होती की ऊसाला सारखंच पाणी देतात कंटिन्यू. आता ही वरच्या साईडची जमीन तर मित्रांनो वाळलेली, पण तुम्ही असं थोडं बघितलं हो का, हे असा मातीचा मुटका होतोय ही म्हणायचं की आपल्या जमिनीमध्ये चांगली होईल. ज्यावेळेस तुमच्या ऊस पिकाला मातीचा मुटका होणार नाही त्यावेळेसच तुम्ही ऊसाला पाणी द्यायचं. सारखंच पाणी देताल ऊसाला तर तुम्हाला जमीन जी आहे ती वापसा कंडिशनला राहणार नाही. वापसा कंडिशन ही ऊस पिकाला सुद्धा महत्त्वाची असते. सारखंच पाणी देताल, शेवाळ्यासारखं रान करताल तर तुम्हाला ऊसामध्ये मुळांचा विकास चांगला भेटणार नाही आणि टनेज मात्र घटल. आता प्रत्येकाला तुम्हाला दाखवतो ऊसाला किती येतं. आता हे 1 2 3 4, त्यानंतर हे 5 6 7 8 9, हे 1 10 11 12 13 14 15 16 17 18 18 मित्रांनो 18 ऊस ह्या एका बुडकीला आहेत ऊसाच्या. आणि ऊसाची कांडी सुद्धा तुम्हाला मोजून दाखवतो. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि ही 13वी कांडी वाढ कांडी. 12च कांड्या धरू, 12 कांड्या मित्रांनो 6 महिन्यामध्ये मिळाल्या ह्या ऊसाला. आणि खताचं नियोजन सुद्धा तुम्हाला सांगितलं. त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस पाऊस चालू झाला, म्हणजे आपल्याला वाटलं की आता पाऊस वगैरे येणार होता, मग ज्यावेळेस आम्ही जून महिन्यामध्ये गाडगुड चालू झाली, वातावरण खराब झालं, त्यावेळेस ऊसाला आम्ही दुसरा खताचा डोस दिला. दुसरा खताचा डोस देताना काय केलं ते तुम्हाला नियोजन सांगतो. दुसरा खताचा डोस देताना 9-24-24 क्रॉपटेक महादानचं भेटतं ते वापरलं. ते किती वापरलं तर एकरी एकच बॅग वापरलं ते, कारण की फार महाग खत आहे, 1800 रुपयाला खत आहे. मग ते एकरी एक वापरलं, 20-0-13 एक घेतलं आणि त्यासोबत अजून एक पोटॅशची बॅग घेतली. असं नियोजन ह्याला दुसऱ्या खताचं केलं. त्यानंतर मित्रांनो एक महिना होऊन दिला पावसाळ्याचा, म्हणजे जून महिना झालाच की आम्ही जुलैमध्ये पुन्हा एकदा ह्याला पूर्ण ऊसाला युरिया खताचा डोस दिला. नुसता युरिया दिला नाही तर युरिया काय केलं तर ह्याला एकरला आम्ही 4 बॅग युरिया वापरला आणि 4 बॅग युरिया दिल्या असताना सुद्धा परत 9-24-24 2 बॅग घेतल्या.
त्यामुळे काय झालं की आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं स्फुर्द भेटलं, पोटॅश भेटलं आणि सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा भेटले आणि युरियासुद्धा भेटला. आणि नंतर मित्रांनो परत 2 होऊन झाले मागच्या एक महिन्यापूर्वी, म्हणजे आताचा ऑगस्ट आहे, म्हणजे ऑगस्टमध्येच, ऑगस्टच्या महिन्याच्या सुरुवातीला आम्ही ह्याला परत एकदा युरिया दिला, फक्त 2 बॅग. युरिया देण्याचं कारण मित्रांनो काय, मी युरिया खत ऊसाला जास्त वापरायची शिफारस काय करतो, जर नत्राचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्हाला ऊसाला तुरा जो असतो तो मित्रांनो कमी प्रमाणात येतो. तुम्ही कधी पण ऑब्झर्वेशन करा किंवा जे जुने शेतकरी त्यांना विचारा, तुम्ही थोडासा युरिया कमी टाकायला ऊसाला लवकर तुरा तुमच्या फेकणार, किंवा जे लवणातले रान आहेत, चोळातले रान आहेत, जे पाणी धरणं आहे त्या ऊसाला सुद्धा लवकर तुरा फेकतो आणि तुरा फेकला की तुमच्या ऊसाला दशी पडते आणि उत्पादनात घट येते. आपल्याला युरिया मात्र वापरायचा आहे. आणि शेतकरी बंधूंकडून काय होतं की युरिया काय गरज आहे, सारखाच युरिया ऊसाला वापरला, ऊसाला लवचिकपणा लई येतो, फुटवे म्हणा तसं येत नाही, नुसता ऊस वाढ होतो. मग मित्रांनो तुम्हाला वाढ पाहिजे म्हणजे आपल्याला उत्पादन देणार आहे. हा गैरसमज दुकानदारामुळे झालेला आहे की ते तुमच्यामध्ये तुम्हाला बळच सांगणार की हे खत घ्या, कुणी मायक्रोन्यूट्रिएंट देणार, 5 किलोची बकेट देणार ज्याच्यामध्ये जास्त मार्जिन आहे. कधी पण ऊस शेतीसाठी तुम्ही मुख्य अन्नद्रव्यामध्ये सुट्ट सुट्टच खत घ्या, म्हणजे तुम्ही DAP वापरा, युरिया वापरा आणि पोटॅश वापरा. ह्याच्या अतिरिक्त खत कधीच ऊसाला देऊ नका. ह्या मुख्य अन्नद्रव्याशिवाय ऊस काहीच महागत नाही तुमचा. काही जर म्हणतील सल्फर, तर त्या 1840 स्फुर्दामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये सल्फर असतं मित्रांनो, वेगळं सल्फर द्यायची गरज नाही. त्यानंतर विषय येतो सिलिकॉनचा. सिलिकॉन वापरा, ऊसाला चांगली असते, जाडी निर्माण होईल, पेऱ्याची लांबी वाढेल. गरज नाही मित्रांनो एवढा खर्च करायचा, तुमच्या मुख्य अन्नद्रव्यामधून सुद्धा ह्या गोष्टी होतात. आणि तुम्हाला लई सिलिकॉन जर वापरायचा तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य फवारणीद्वारे सुद्धा देऊ शकतात. ह्याला फवारणी आपण कधीच घेतली नाही. हे नियोजन मित्रांनो केलं. तणनाशकाची फवारणी मात्र ह्याला 2 वेळेस केली होती. तर 2 वेळेस तणनाशकामध्ये काय केलं आपण, ड्युरॉन मिक्स केलं होतं, मेट्रोबिझून एक मिक्स केलं होतं आणि 2,4-D हे 3 कॉम्बिनेशन मिक्स करून आपण 2 वेळेस फवारलं होतं. आणि मी मागं पण व्हिडिओमध्ये सांगितलं की याचा एकदम सुंदर रिझल्ट आहे. तुमच्या ऊसाची उंची एवढी असू द्या, नाही तर डोक्याला असू द्या, त्यापेक्षा कांड्यावर गेला असू तरी जमतो. आणि आता हे कांड्यावर गेल्यानंतर आम्ही ह्याच्यामध्ये बाउन्सर नावाचं जे तणनाशक आहे ते फवारलं होतं. 7 दिवसामध्ये सगळं तणसुद्धा जळून गेलं. तणामुळे जमिनीमधून जे तण अन्नद्रव्य खातात ते खाल्लं नाही, ऊसाला चांगल्या प्रकारे फुटवा भेटलाय. आता ह्याला जेमतेम अजून आपण काय करणार आहेत, एक 10-12 कांड्या अजून होऊन द्यायचे, म्हणजे 24-25 कांड्या झाल्या की ह्याचं अजून पाणी बंद करायचं. म्हणजे हा आता मित्रांनो सप्टेंबर महिना आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये तर पूर्ण पाऊस असतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा काही दिवस पाऊस असतो आणि त्याच्या जमिनीमध्ये वल मोठ्या प्रमाणात असते, म्हणून ऑक्टोबरपर्यंत आम्ही ह्याला पाण्याचे नियोजन देणार नाही, थोडासा ह्याला ताण येऊन देणार. ज्यावेळेस ताण पडेल मित्रांनो त्यावेळेस आपल्याला कुठेतरी ऊसामध्ये अजून त्याला जमिनीमधून अन्नद्रव्य घेण्याची ताकद येते, तर पुन्हा पाणी द्यायचं. म्हणजे नोव्हेंबरमध्ये आम्ही ह्या ऊसाला पाणी चालू करणार आहे. नोव्हेंबरमध्ये 2 पाणी देणार आहेत आणि त्याच्यानंतर तोडणीसाठी 15 ते 18 दिवसाचा किंवा 20 दिवसाचा कालावधी वाट बघणार आहेत. डिसेंबर एंडला किंवा जानेवारीच्या सुरुवातीला आम्ही हा ऊस तोडणीस घेणार मित्रांनो. आणि असं जर नियोजन केलं तर ऊसामध्ये खरंच तुम्हाला सांगतो की 70 टन मला मागच्या वर्षी याच्यामध्ये 71.28 kg हा ऊस मला तिसऱ्या वर्षी उत्पन्नामध्ये मिळाला होता. ह्या वर्षी माझं नियोजन कमीत कमी जरी गेलं तरी 75 यावं, आणि जर देवाच्या कृपाने निसर्गाने जर साथ दिली, भाव जर केला, काटा जर कारखाने नाही मारला तर 80 टन आपल्याला ऊस ह्याच्यामध्ये भेटू शकतो. आता शेतकरी बंधूंकडून दुसरं एकच असतं की ऊस खरंच चांगला आहे कसा आहे ओळखायचा, दुरून सुद्धा तुमचा प्लॉट असा ओळखायला पाहिजे की हा चांगला आहे. कधी पण काय करायचं, हे जे पान आहे मित्रांनो, हे पान, ह्या पानाची रुंदी ही जास्त असली तर ते जास्त प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे करतं, म्हणजे उन्हाचा संपर्क त्याशी चांगला येतो आणि हवेतून जे त्याला नत्र वगैरे घ्यायचं ते सुद्धा चांगलं घेतं. पान बारीकच राहिलं, असं बारीकच राहिलं तर तुम्हाला काही उपयोग नाही. पान सुद्धा मित्रांनो रुंद पाहिजे. जातीमध्ये तुम्हाला काही नाही, काही शेतकऱ्याचा भ्रम येतो की ह्या जातीला, माझ्या तर फेवरेट जाती तुम्हाला मित्रांनो सांगतो मी, 10001 चांगली जात मला आवडली की चिबाड जमिनीमध्ये, काळ्या जमिनीमध्ये, आमच्याकडे अति भारी काळी जमीन म्हणजे दगडसुद्धा सापडत नाही अशी काळी जमीन आहे, त्यामध्ये आम्ही ऊस लागवड करतो. आता माझा 7 एकरचा ऊस आहे, त्यामध्ये आम्ही सगळी 10001 जाते आणि थोडे 10-5 गुंठ्यामध्ये मी 18121 लावला. तर मित्रांनो ऊसामधल्या ज्या जातीमध्ये मी तुम्हाला सांगतो की ह्या वर्षी जे 2 एकर मी अजून ऊस वाढवणार आहे त्याच्यामध्ये 15012 1 एकर लागवड करणार आहे आणि 13007 ही एक नवीन व्हरायटी, चांगला ॲव्हरेज आहे त्याला, तुऱ्याचं प्रमाण कमी, ती सुद्धा 1 एकर लागवड करणार आहे. आणि बेने प्लॉटवर ठेवणार आहे मी गावातल्या शेतकऱ्यांना, शेजार शेतकऱ्यांना भेटण्यासाठी. 10001 तर आम्ही 2016 पासून लागवड करतो होतो आणि आता ही जे नवीन जाती ह्या सुद्धा लागवड करणार आहे. आता ह्या ज्या 3 जाती किंवा 4 जाती सांगितल्या तुम्हाला मी, 10001 असेल, 18121 असेल, 15012, 13007 आणि जुनी एक जाते 86032. पण 86032 आम्ही लावत नाही, तिला लय मेंटेनन्स आहे, लय झटावं लागतं तेव्हा तिला उत्पादन येतं. पण एक तिचा फायदा काय की तिला तुरा लवकर फेकत नाही आणि जे तोडणार असेल त्यांना वाढ महत्त्वाचं असतं. आम्ही तर हार्वेस्टरने तोडणार ह्या वर्षी, त्या लेबर लोकांकडून लय त्रास झालेला आपल्याकडे, काही गरज नाही. हे असं नियोजन करा मित्रांनो. खोडवा पिकासाठी सुद्धा तुम्हाला 100% खोडवा पिकामध्ये चांगल्या प्रकारे टनेज येईल आणि तुमच्या घरी 2 पैसे जातील. आता चौथ्या वर्षी सुद्धा अशा प्रकारे नियोजन ठेवले आणि ह्या वर्षी जर ह्यांनी आम्हाला 70 टन जरी दिलं तर आम्ही हा पुढच्या वर्षी सुद्धा ठेवणार आहे. काय होतं की दर 2 वर्षाला आणि तिसऱ्या वर्षी ऊस लागवड केल्यावर आपल्या घरी पैसे राहणार नाही, सारखा शेतामध्येच खर्च चालू राहणार आहे. कुठंतरी पहिल्या वर्षी लागवड करताना चांगली लागवड केली की तुम्हाला नियोजन पुन्हा चांगलंच भेटत असतं. 4 वर्ष तरी कमीत कमी ऊस ठेवा, 3 वर्ष आहे पण आपल्याला गरज नाही. 50 टन जरी आले तरी समाधान आहे मित्रांनो, पैसे होणार आहेत. अशा प्रकारे नियोजन करा. काय अडचण आहे तर कमेंट करा. आणि मित्रांनो तुम्ही एक काम करत नाही की चॅनल आपल्या सबस्क्राईब करत नाही, त्याचा फायदा होत नाही मला आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला नवीन भेटत नाही लवकर. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.